नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? मग स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. दोन तीन दिवस व्हिडिओ बनवले नाही तर इकडे यायची तयारी होती, गावाला यायची तयारी चालली होती, म्हणून काही व्हिडिओ बनवाय वेळ नाही भेटला. सामान विमान बांधायचं होतं आणि काल पण गाडीमध्ये एखादा पण व्हिडिओ नाही बनवला. आता चाय पाणी झालं, म्हणलं चला एका व्हिडिओ एक व्हिडिओ बनवते. अशी पण इथं रेंज भेटत नाही. हां, हे खुरपायचं आहे म्हणून आलो होतो तर बघा हे वावर आपलंच आहे सगळं. दाजी नाही तर आता दाजी गेलेत काहीतरी आणायला गेलेत बाहेर. सामान पसारा पडलाय सगळा तसाच घरामध्ये. जेवण बनवायचं आहे अजून. इथं राहायची सवय नाही ना एवढी, आणि रानात राहतोच ना, त्याच्यामुळं आजूबाजूला जास्त इथं घरं पण नाहीत, पण छान वाटतंय गावाला आल्यापासून, बरं वाटतंय जरा इथं. पोरांना एकट्यालाच ठेवलं आहे घरी, तिकडं पोर दोघंच आहेत. पटकीने इथली खुरपण करायची आणि पटकीने जायचं. रात्री खूप उशीर झाला यायला, आठ नऊ वाजले यायला रात्री. लवकर निघालो होतंच पण उशीर झाला. दाजीन मी दोघंच आलेलो होतो आम्ही. आता चार आठ दिवस आहे इथं अजून, कामात सुट्ट्या टाकल्यात. आता जेवण वगैरे सगळं बनवायचं बाकी आहे. म्हणलं चल तर एक व्हिडिओ बनवते म्हणलं. हे नाही तर घरामध्ये बाहेर गेलेत नाही तर म्हणते सगळं काम सोडलं, काम राहिलं सगळं, तू व्हिडिओच बनवीत बसली का म्हणते ना. म्हणून ते नाही तर म्हणून पटकीने व्हिडिओ बनवते. आल्याच्या नंतर बडबड करते सगळे. हे बघा किती दारात पण किती गवत उगवलं आहे, सगळीकडं गवत गवत. उशीर झाला, बाकीच्या सगळ्यांच्या खुरपणी झाल्या आता. हां, आणि आमचंच राहिलं आहे फक्त. हे बघा किती गवत झालं इथं सगळीकडं. पहिली गा रानात काम करायची सवय होती, आता सवय नाही काम करायची. आता भारी भारी जात आहे. पण काय नाही, चट हळूहळू करता करता सवय लागता लागता सवय लागन चट, आहे की नाही. एका एकी थोडी नाही, पहिले तर वावरातच काम करायचे. तुम्हाला त्या दिवशी म्हणले होते बघा मी गावाला जाणार आहे, आणि विचार चालला इकडंच गावाला शिफ्ट व्हायचा विचार चालला आहे. पण बघूया आता, काम सोडून पण नाही लगेच लगेच फैसला घेता येत नाही, कारण की दाजीला इथं राहायला खूप आवडतं. त्यांना खुल्या मोकळ्या वातावरणात राहायला आवडतं. मुंबईला म्हणलं तर म्हणतात मला लई तकलीफ होती. पहिलं कसं मुंबईमध्येच त्यांचं लहानपण गेलं आहे सगळं, पण तकलीफ होती त्यांना. आता इथं त्यांना कसं एकदम शांत वाटतं इथं, शांत वातावर वातावरण आहे म्हणते ते इथं. म्हणून मला पण म्हणतात तू पण इथंच थांब.
शांतच आहे ना हो इथं, कोणाचं एक नाही ना दोन नाही, लय लय दगदग. मुंबईचं जीवन म्हणजे लय दगदगीचं जीवन. आता दारातच उभा राहिलेले. आता रोज एक दोन व्हिडिओ बनवीन वेळ भेटलं तर त्यातून पण. इथं पण काय कमी काम आहे का तेव्हा? इथं पण भरपूर काम आहे. एवढं तण झालं आहे वावरामध्ये, खूप काम आहे इथं पण. वेळ भेटला तर नक्कीच रोज व्हिडिओ बनवीन. असे रोज व्हिडिओ येत नाहीत ना माझे, बनवत जाईन रोजचे रोज व्हिडिओ. आता आठ दिवस आहे तर बनवीन. परत तिकडे गेल्यावर काम एवढे धावपळ असते तिकडे गेल्यावर पण. आता इथं आहे तर बनवीन. इथं आले खरं पण पोरांचं एवढं टेन्शन आहे आता. दोघंच दोघांनाच ठेवून आलेले आहे घरी. तर जेवण बनवायचं आहे अजून, इथं पण सोय नाही आहे एवढी. जेवण बनवून घेते आता आणि मग सगळं बाकीचं काम करते. म्हणलं पहिलं तुम्हाला सांगावं म्हणलं आले इकडं म्हणून. आणि इथं व्हिडिओ बनवायचं काही टेन्शन नाही आहे. हां, पोरांचं टेन्शन नाही, कोणाचं टेन्शन नाही. नाही तर सगळं घरातलं काम केल्याशिवाय तिकडे व्हिडिओ बनवता येत नाही.